अ, या हे आपण जे आता अवजार पाहतोय ते रुंद वरंबा व सरी यंत्र आहे. यालाच आपण बी बी एफ यंत्र असे म्हणतो. आता बी बी एफ यंत्राचे फायदे पुष्कळ आहेत. आता या यंत्राने आपण जे डिझाईन केलेलं आहे ते जे समजा विविध प्रकारचे जे पिकं आहेत त्याचं सीड रेट जो आहे, एक हेक्टरी जे बियाणं लागतं त्यानुसार आपण त्याच्या तबकड्या डिझाईन केलेल्या आहेत. आता जसं सोयाबीनचं म्हणा तर सोयाबीनला आपण हे एकरी तीस किलो आपण बियाणं वापरतो. आता ते बियाणं आपण डिझाईन करून आपण त्याचं थोडंसं व्यवस्थितपणे जे जेवढे आपले जे याचे झाडं आहेत, सोयाबीनचे प्लांट आहेत, ते त्याचं अंतर जे आहेत समजा दहा सेंटीमीटर ते पंचेचाळीस सेंटीमीटर या अंतराने आपण ते डिझाईन केलेलं आहे. तर सोयाबीनसाठी अलग तक्ती लावतो आपण आणि कपाशीसाठी अलग लावतो. नंतर मग भुईमुग आहे, नंतर मग हरभरा आहे, नंतर मग ज्वारी आहे, मका आहे, अशा विविध पिकांसाठी आपण त्या विविध तक्त्या वापरतो. आणि ह्या तक्त्या वापरून आपण मग त्या सीड रेटनुसार आपण त्याची बियाण्याची बचतसुद्धा करू शकतो. तर सोयाबीनच्या जर एक उदाहरण घ्यायचं झालं तर तीस किलो जर एकरी आपण बियाणं वापरू तर या बी बी एफ यंत्राने आपण बावीस ते तेवीस किलो बियाणं आपण याच्यात टाकतो आणि याच्यामध्ये आपल्याला उत्पन्नात वीस टक्के अशी वाढ झालेली आहे. आणि बचत जे जे म्हणतो आपण ती वेळेची बचत पण याच्यात होते. तर हे असं एक अतिशय उत्कृष्ट असं हे आहे. याला चार दाती दिलेल्या आहेत आणि याच्यामध्ये ख खते टाकलं जातं आणि याच्यात बियाणंसुद्धा टाकलं जातं. तर आणि दोन साईडला दोन सरी सऱ्यांसाठी दोन रिजर दिलेले आहेत, त्या रिजरच्या सहाय्याने आपण सऱ्या पाडू शकतो. आणि याचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अधिक पाऊस जर आला तर ते पाणी सऱ्यांद्वारे वाहून जातं आणि कमी जर पाऊस आला तर ते सऱ्यांमध्ये थांबून राहतं, जे की नंतर मग कमी पाऊस खंडाच्या कमी पावसाच्या काळात किंवा पावसाचा खंड जर पडला तर ते पाणी त्या झाडांना उपलब्ध होतं. तर अशा तऱ्हेने हे बी बी एफ असं यंत्र आहे आणि आपण याला स्पेशल आपण चा चार तासच लावलेले आहेत. म्हणजे पाड पाण्याचा जो आडवा प्रसार आहे तो आपण एक मीटरच्या वरती जास्त जात नाही, म्हणून आपण बरोबर दोन मीटर गादी बायपासचं अंतर ठेवलेलं आहे. आणि याच्यानंतरच आपण जर ह्या यंत्र जे आहे ते आपण आंतरमशागती सुद्धा साठी वापरू शकतो. तर ह्या जर त्या जे तासा आहेत त्या टाईल्स लावल्या ह्या जर काढल्या आपण त्या जागेवर आपण आंतरमशागतीच्या टाईल्स लावल्या तर त्यांनी आपण आंतरमशागत सुद्धा करू शकतो. तसं हे फोर इन वन म्हणजे इम्प्लिमेंट आहे. याच्यामध्ये कसं आहे की सरी व वरंबा हे पाडू शकतो, बियाणे टाकू शकतो, खत टाकू शकतो आणि आपण याला आंतरमशागत सुद्धा करू शकतो. असं फोर इन वन असं इम्प्लिमेंट आहे आणि अतिशय उपयुक्त आहे आणि हे बाजारामध्ये सुद्धा उपलब्ध आहे. याची किंमत जवळपास एकोणसत्तर ते सत्तर हजारापर्यंत आहे आणि याची कार्यक्षमता एकदम व्यवस्थित आहे. तर असं हे उपयुक्त बी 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 यंत्र आहे.
अ, अजून याच्यामध्ये अ, महत्त्वाचं म्हणजे पाणी अ, जलस्थानीच तिथे त्याचा निचरा होतो, म्हणजे व्यवस्थितपणे आपण तिथे ज जमिनीमध्ये आपण त्याला हे करू शकतो, त्या पाण्यामध्ये पाण्याला तिथे शेतामध्ये. तर अशा प्रकारे हे बी बी एफ यंत्र अतिशय उपयुक्त आणि महत्त्वाचं यंत्र आहे.
पुन्हा एकदा महिला वर्गांना, पुरुष वर्गांना विनंती आहे की आपले मोबाईल, पर्स, दागदागिने सांभाळा.
आणि जरूर आपण मी शेतकऱ्यांना विनंती करतो की त्यांना जर पेरणी करायची असेल तर त्यांनी ज- विविध म्हणजे सगळीच पिकं याच्यामध्ये पेरणी करल्या टोकणी केल्या जाते.
काही चोरांचा सुळसुळाट आहे. अनावधानाने सुद्धा आपल्याकडून काही चुका होतात, तेव्हा त्या टाळाव्यात आणि आपल्या वस्तू आपण स्वतः सांभाळा.
तर आपण आपण याला टोकन यंत्रच आहे. ॲक्च्युली पेरणी म्हणजे हे टोकन यंत्रच आहे. आणि कारण दोन तासातलं यंत्र अंतर आणि दोन बियाणातलं अंतर हे सारखं राहतं, म्हणून आपण याला टोकन यंत्र म्हणतो.
तरुणाईला तरुणाई आहे प्रदर्शनामध्ये, त्यांना सुद्धा विनंती आहे, आपल्या उत्सवावर, आपला जो जोश आहे त्याच्यावर थोडा कंट्रोल ठेवा.
आणि या यंत्राने जर आपण पेरणी केली तर आपल्या उत्पन्नात अधिक म्हणजे वीस टक्के उत्पादनात वाढ होते आणि बियाण्याची बचत ही जवळपास पंधरा ते वीस टक्के होते.
पोलीस विभागाचे प्रतिनिधी आहेत, सहकार्य करा त्यांना, नाहीतर मग सुरक्षा रक्षक आणि पोलीस विभागाचे काही कर्मचारी तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि मग तिथे आल्यानंतर तुम्हाला चांगल्या पद्धतीने तुमचा उत्साह.
तर अतिशय असं उपयुक्त असं बी बी एफ यंत्र आहे, तर शेतकऱ्यांनी जरूर वापरावं, या या यंत्राचा पुरेपूर वापर करावा. धन्यवाद.